तर बघा काय माहिती आहे नवीन नाशिक राज्यातील विविध तर बघा काय माहिती आहे, राज्यातील विविध शाळातील तसेच पवित्र प्रणालीमार्फत नवीन शिक्षकांच्या भरतीसाठी टप्पा 2 मुलाखतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे बऱ्याच काळापासून शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येमुळे अडथळ्यांना सामोरे जावे लागणाऱ्या विद्यार्थ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या या भरती प्रक्रियेमुळे बऱ्याच प्रमाणात पारदर्शकता वाढली असून शाळांमध्ये गुणवत्ता असलेले शिक्षक नियुक्त होण्याच्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहे. गेल्या काही वर्षापासून अनेक जिल्हा परिषदा तसेच शासकीय शाळांमध्ये गणित, विज्ञान, इंग्रजीसारखे विषय शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे वर्ग शिक्षकाशिवाय शिकवणं रिकामे होते. याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होत असल्याचे चित्र होतं. मागील महिन्यात पवित्र पोर्टलवरील टप्पा 2 विना मुलाखतीसह जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक निवड यादी प्रसिद्ध झाली. तसेच या महिन्यात खाजगी संस्थांमधील अनुदानित शाळा, अंशतः अनुदानित जागावरील उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्याबरोबर संस्थांना प्राप्त झालेल्या निवड यादीबरोबर मुलाखतीची प्रक्रिया जलद गतीने सुरू आहे. या आठवड्यात अनेक संस्थांनी आपल्या शाखामधील शाळांसाठी पात्र असलेल्या पवित्रद्वारे निवडलेल्या उमेदवारांना ईमेल तसेच व्हॉट्सअपद्वारे मुलाखतीचे पत्र पाठवून वेळ, तारीख आणि वार निश्चित केलेला आहे. त्याद्वारे मुलाखतीसह अनेक उमेदवारांना आपल्या विषयाच्या पाठाच्या संपूर्ण तयारीसह हजर राहण्याचे सूचित केले आहे. मुलाखतीसोबत त्यांना पडताळणीसाठी आपल्या सर्व प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसोबत आणून उपस्थित राहण्याचे निर्देश अनेक खाजगी अनुदानित संस्थांनी उमेदवारांना देण्यात आले होते. बरेच उमेदवार मुलाखतीसाठी बाहेर जिल्ह्यातून येणार असून त्यामध्ये शाळेला नवीन शिक्षकांची भरती होत असल्याने आगामी काळात शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी पवित्र पोर्टलमार्फत केल्या जाणाऱ्या शिक्षकांची भरती नक्कीच फायदेशीर ठरेल. शिक्षकांचा दर्जा सुधारण्यासाठी शिक्षकांची संख्या अपुरी पडत असल्यामुळे विद्यार्थी गुणवत्तेवर परिणाम होत असल्याचं दिसून येत होतं. परंतु पवित्र पोर्टल अंतर्गत उमेदवारांची विस्तृत चाचणी करून अधिक गुणवान उमेदवारांना शैक्षणिक संस्थांमधील शाळांमध्ये शिक्षक म्हणून संधी दिली जात असल्यामुळे या प्रक्रियेचे राज्यभरातील पालकांमध्ये विश्वास वाढत असून राज्यभरात या प्रक्रियेचे स्वागत केले जात आहे. अनेक शाळांमधील गणित विज्ञान विषयाचे विषय शिक्षकाची पदं रिक्त असल्यामुळे बऱ्याच कालावधीपासून शाळेत गणित विज्ञान विषय शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत होती. येत्या काळात होणाऱ्या भरती प्रक्रियेतून गणित तसेच विज्ञान विषय शिक्षकांची नेमणूक झाल्यामुळे शिक्षणातील दर्जा अधिक वाढणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.